दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्रीचे सुमारास ओझर पोलीस ठाणे हद्दीतील एअरफोर्स क्लब परिसरातील केंद्रीय विद्यालयाचे आवारातून अज्ञात आरोपींनी संगनमत करून लबाडीचे इराद्यानं चंदनाचं झाड कापून पंधरा हजार रुपये किमतीचे चंदन चोरून नेल्याबाबत ओझर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पथकास आदेशित केले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी चंदन चोरीचे गुन्ह्यातील अभिलेखावरील आरोपींचे सध्याचे ठाव ठिकाणाबाबत गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेऊन पथकातील अधिकारी व अंमलदार यांना तपासकामी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुका परिसरात रवाना केले. सदर ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेचे पथकानं सतत तीन दिवस पाळत ठेवून चंदन चोरी करणारे सराईत गुन्हेगार लियाकत अली ख्वाजा अली सय्यद अली राहणार रिठी तालुका कन्नड, अनिस मोहम्मद शरीफ पठाण राहणार कुंजखेडा तालुका कन्नड यांना कन्नड शहरातून ताब्यात घेतलंय. सदर आरोपींना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी त्यांचे साथीदारांसह गुन्हा केल्याचं कबूल केलंय. यातील आरोपी हे चंदन चोरी करणारे सराईत गुन्हेगार असून त्यांचे साथीदार गौस खां हनीफ खां पठाण, फारुख नवाज खान, मुजीब पठाण, फिरोज खान पठाण मेवाती, शाहरुख खान पठाण यांचा पोलीस पथक शोध घेत आहेत. सदर आरोपितांनी मिळून वरील गुन्ह्यासह नाशिक शहरातील अंबड एम I D C व सातपूर परिसरात देखील चंदन चोरी चंदन चोरी केल्याचं उघडकीस आलं असून चंदन चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. यातील आरोपी विरुद्ध छत्रपती संभाजीनगर, पुणे, नंदुरबार जिल्ह्यांमध्ये चंदन चोरीचे गुन्हे दाखल आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, नवनाथ सानप, चेतन सवंसरकर, पोलीस नाईक विश्वनाथ काकड, शरद मोगल, सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांचे पथकानं वरील चंदन चोरीचे गुन्हे उघडकीस आणून कारवाई केली आहे. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी प्रदीप पगारे, ओझर.